खोतकरांनी स्मशानभूमीत केलेले घोटाळे कागदपत्र आल्यानंतर बाहेर काढणार. काँग्रेस आम्हीच आतापर्यंत जिवंत ठेवली. कल्याण काळे यांनीही गोरंट्यालला याचं प्रत्युत्तर. कल्याण काळे यांनीही गोरंट्याल यांचं प्रत्युत्तर. माझं डिपॉझिट जप्त करण्यासाठी निघालेले खोतकर निवडणुकीपर्यंत राहील का, असा सवाल नुकताच भाजपात केलेले माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी केला आहे. भाजप प्रवेशानंतर आज गोरंट्याल यांचं शहरात आगमन झालं. यावेळी त्यांचं चंदन परिसरापासून घरापर्यंत ठिकठिकाणी स्वागत करण्यात आलं. शहरात दाखल झाल्यानंतर गोरंट्याल यांनी माध्यमांशी संवाद साधला. महानगरपालिकेतील घोटाळ्याचा खोतकर यांच्या आरोपात तथ्य नाहीये. महानगरपालिका बैठकीत निर्णयांना तत्कालीन अधिकाऱ्यांनी तसेच जिल्हाधिकारी यांनी मंजुरी दिलेली आहे. त्यामुळे यात भ्रष्टाचार झाल्याचा प्रश्न उद्भवत नसल्याचं गोरंट्याल म्हणालेत. खोतकर यांनीच कुटुंबातील वादापर्यंतच्या राजकारणाला सुरुवात केली आहे. त्यामुळे त्यांच्या घोटाळ्याची सर्व प्रकरणं बाहेर काढणार असल्याचा इशारा देखील गोरंट्याल यांनी दिला आहे. खोतकरांनी स्मशानभूमीत केलेला घोटाळा कागदपत्रे आल्यानंतर बाहेर काढणार असल्याचं गोरंट्याल म्हणाले. काँग्रेस आम्हीच आतापर्यंत जिवंत ठेवली आहे, असं प्रत्युत्तर देखील कल्याण काळे यांना गोरंट्याल यांनी दिलं आहे.
भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर प्रथम जालन्यात आला, जोरदार स्वागत होतं, ठिकठिकाणी उत्साहात वातावरण दिसतंय. काय सांगाल, काय संकल्प केलाय?
हे बघा, माझ्या डोक्यात हे होतच नाही की माझा सत्कार एवढा मोठ्या प्रमाणात होणार आहे. मी गेल्या 4 दिवसापासून भारतीय जनता पार्टीमध्ये जे तयारी केलं आणि मी फार थकलो, मी एक दिवस रेस्ट करून आलो आहे आणि मला माहित नव्हतं एवढं तामझाम हे लोक करणार आहे. मी कार्यकर्त्यांचा धन्यवाद करतो.
काय संकल्प घेऊन आला जात नवीन
हे संकल्प मी बघा, मी परवा जेव्हा सन्माननीय मुख्यमंत्री यांना भेटलो तर समृद्धीमध्ये जे सध्या नांदेड जालना समृद्धीमध्ये ज्या शेतकऱ्यांना मुंबई नागपूर सारखे पैसे भेटत नाही ते एक निवेदन दिलं आणि जालना शहराला कायमस्वरूपी पाणी रोज भेटलं पाहिजे यावर आमची चर्चा झाली.
विधानसभेनंतर आता पहिल्यांदा तुमच्या चेहऱ्यावरती आनंद दिसतोय, काय सांगा?
नाही, तुम्हाला आज दिसतो, मी नेहमी आनंदित असतो.
50 खोके एकदम ओकेची घोषणा तुम्ही दिली, त्यानंतर तुमच्या विरोधकांनी प्रश्न उपस्थित केला की कैलास गोरंट्याल यांनी आता भाजपमध्ये जाण्यासाठी किती खोके घेतले?
एक लक्षात ठेवा, 50 खोके एकदम ओके ही घोषणा मी दिलेली आहे. कधी दिलेली? जेव्हा उद्धव ठाकरेंचे लोक फुटून दुसऱ्या गटात गेले, पैसे घेऊन गेले. आणि माझा प्रवेश म्हणजे काय पैसे घेऊन नाही, तुम्हाला लक्षात ठेवा, दो वेळीवर त्याला कळत नाही, तो मूर्ख आहे. मी तर नेहमी सांगतो, त्याला अक्कलच नाही आहे. हे प्रवेश लोकांचे आहेत. जर पैसे देऊन प्रवेश तर हजारो लोक त्याचे लाईन लागून उभं राहणार. अरे आमचा काय वजन आहे, आमचा काय वजूद आहे, म्हणून आम्हाला वरतून भारतीय जनता पार्टीने बोलून घेतलं आणि आम्हाला जिम्मेदारी दिली.
त्याचबरोबर नगरपालिकेत तुमची काही चौकशी सुरू आहे, त्यामुळे तुम्ही सहारा घेताय भाजप.
हे बघा, हे नगर परिषद ही तक्रार जी सध्या त्यांनी अधिवेशनमध्ये केली, ही तक्रार ऑलरेडी त्यांनी 6 वर्ष अगोदर केली, 6 वर्ष अगोदर केली ना. हा मंत्री असताना मुख्यमंत्री देवेंद्र तेव्हा तेव्हा विभागीय चौकशी केली, काही निघलं नाही, झिरो त्यात. आणि तेच त्यांना पुन्हा बोलला. आणि तुम्हाला सांगतो की कॉर्पोरेशन नगरपालिकामध्ये जेव्हा मिटिंग संपल्याच्या अगोदर नगराध्यक्षाकडे काही आयत्या वेळीचे सब्जेक्ट येतात आणि त्याचं वाचन मुख्याधिकारी किंवा नगर परिषद कर्मचारी करतात आणि त्याची सहमती जनरल मिटिंग देते की नाही देते, जनरल मिटिंगच आहे, दिली तर ठीक आहे, नाही दिली तर कॅन्सल होतात. जर त्यात काही लफडे असेल किंवा त्यात काही इलिगल असेल, मग सीओ काय करतो, 308 मध्ये रद्द करण्यासाठी कलेक्टरकडे पाठवून आणि ते रद्द होतात. तसं झालेलं नाही एक. आणि ह्यांना असं वाटतं की 100 असं काही ठराव नाही. लायन्स क्लब, लिओ क्लब, हे क्लब संघटना देतात आम्हाला, हे आम्हाला पानपोई पाहिजे, आम्हाला मुत्रीसाठी जगा पाहिजे, आम्हाला हे पाहिजे, नगरसेवक तर आमच्या रोडचं काम. आणि जे आम्ही ठराव केलं त्या ठरावाचा प्रशासकीय मान्यता कलेक्टरने दिलेली आहे. आणि हे चौकशी बोलतो ना, हे अगोदरच झालेली आहे. आता त्यांना बोलला तर मी खोलणार, कासाबाई पासून खाली लावणार मी त्याला. हा, आम्ही शमशान दोन डेव्हलप केले, त्यांनी एक शमशान खाल्ली, त्याची फाईल आलेली आहे, कोणाचं नाव देतो मी तुम्हाला उद्या.
शेवटचा प्रश्न साहेब.
हा.
आज तुम्ही भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर काँग्रेसची एक बैठक झाली शहरामध्ये, खासदार कल्याण काळे उपस्थित होते. त्यांनी असं म्हणलं की तुमच्या प्रवेशानंतर काँग्रेसनं मोकळा श्वास घेतलाय, असं त्यांनी टीका केली.
मी काही बोलू शकत हा कोणाला? गम के आंसुओं में मुस्कुराकर चलना पड़ता है, गम के आंसुओं में मुस्कुराकर चलना पड़ता है. ये दुनिया है, यहाँ चेहरा सजा के चलना पड़ता है. सियासत साजिशों की चाल है मगर, सियासत साजिशों की जाल है मगर, इस जाल में खुद को छुपा के चलना पड़ता है.
साहेब, तुमच्या प्रवेशा.